नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाडीबीटी पोर्टलवर वेळोवेळी सोडत येत असते. तर मित्रांनो, आपण जर या महाडीबीटी पोर्टलवर कोणत्याही योजनेसाठी अर्ज केला असेल तर आपल्यालाही कोणत्याही योजनेसाठी कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आलेले आहे की नाही हे जर पाहायचे असेल तर ते कसे पाहायचे हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आले आहेत की नाही हे जर माहीत करून घ्यायचे असेल तर सर्वप्रथम आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर जावे लागते व महाडीबीटी पोर्टलवर गेल्यावरती सर्वप्रथम आपल्याला शेतकरी लॉग इन असा पर्याय दाखवतो. तर तिथे कसे प्रकारे लॉग इन करायचे आहे हे आपण पाहू.
तर आपल्याला सर्वप्रथम या महाडीबीटी पोर्टलच्या वेबसाईटवरती यायचे आहे. तर या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे. तर या वेबसाईटवरती आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम इथे मोबाईलवरून आपण अर्ज भरणार आहे, त्यामुळे इथे वरती थ्री डॉटवरती क्लिक करायचे आहे व इथे वरती स्क्रोल करून आपल्याला सर्वप्रथम हे डेस्कटॉप मोड आहे, डेस्कटॉप साईट, यावरती आपल्याला टिक करायचे आहे. म्हणजे आपले हे पेज डेस्कटॉप मोडवरती ओपन होईल, म्हणजे आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर यानंतर आपल्याला थोडे वरती स्क्रोल करायचे आहे व इथे खाली अर्जदार लॉग इन, येथे वैयक्तिक शेतकरी लॉग इनसाठी आपल्याला हा शेतकरी I D लागत असतो. तर हा शेतकरी I D आपल्याला कुठून मिळेल? तर या खाली आपल्याला ओ टी पी पाठवा या खालची ओळ आहे, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यांनी येथे क्लिक करा यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्याला इथे आपला जो काही आधार नंबर असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे व गेट ओ टी पी करून आपल्याला खाली आपला जो काही शेतकरी I D आहे, फार्मर I D, हा आपल्याला इथे मिळेल. तर इथे आपल्याला आपला फार्मर I D मिळाल्यावर आपल्याला इथे तो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा फार्मर I D इथे टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे व आपला जो काही फार्मर I डीसाठी आधार लिंक मोबाईल असेल त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा ओ टी पी आलेला आहे तो इथे एंटर करून घेत आहे.
व आपल्याला ओ टी पी टाकून झाल्यावरती येथे ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचे आहे व आपल्यासमोर आपले जे काही महाडीबीटी पोर्टलचे डॅशबोर्ड आहे, मुखपृष्ठ आहे, हे ओपन होईल. यानंतर आपल्यासमोर एक मेसेज दाखवत आहे, your profile details are finish successfully. हे यामुळे दाखवत आहे कारण माझी प्रोफाईल ही शंभर टक्के पूर्ण आहे.
लॉग इन केल्यानंतर आपल्याला चलन अपलोड करा या ऑप्शनवर जायचं आहे. चलन अपलोड करा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे व या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर तीन ऑप्शन दिसत आहे. यामधील आपल्याला वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे व या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर जर असे खाली आपण केलेले घटक जर आले तर असे समजायचे की आपल्याला कागदपत्रे अपलोड करा हे ऑप्शन आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण हे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आलेले आहेत की नाही हे आपण पाहू शकतो व जर आपल्याला हे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आलेले असतील तर यासाठीचा सविस्तर असा व्हिडिओ कागदपत्रे कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे. तेथूनही आपण हे कागदपत्रे कसे अपलोड करायचे हे पाहू शकता. तर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.